नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत थ्रिप्स, ज्याला आपण फुलकिडे पण म्हणतो. आता हा थ्रिप्स आहे काय ह्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. थ्रिप्स ही एक प्रकारची रसशोषक कीड आहे जी सगळ्या प्रकारच्या पिकांमध्ये थैमान मांडते, जिच्यामुळे व्हायरस येतो. अशी घातक कीड जी आहे ती म्हणजे थ्रिप्स आहे. आता थ्रिप्स जर आपण बघितलं तर किडीच्या चार अवस्था आहेत ज्या आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. पहिली अवस्था म्हणजे अंडी अवस्था, दुसरी अवस्था म्हणजे अळी अवस्था, तिसरी अवस्था म्हणजे कोश आणि चौथा म्हणजे पतंग. आता ह्या अळी अवस्थेमध्ये किंवा निम्फल स्टेजमध्ये पण ही जी कीड आहे ती आपल्या पिकाला त्रास देते. आता सुप्त अवस्थेमध्ये म्हणजे जो आपण त्याला म्हणतो हा डॉर्मन्सी पिरियड असतो, इथं कीड आपल्या कुठल्याही प्रकारचा त्रास देत नाही. पण हे थ्रिप्सच्या बाबतीत नाही आहे. तर थ्रिप्स जो आहे तो आपल्या कोश अवस्थेमध्ये, सुप्त अवस्थेमध्ये किंवा डॉर्मन्सी अवस्थेमध्ये पण आपल्या झाडाला इजा करतो. आता रसशोषक कीड करती काय, तर रसशोषक कीड काय करती, आपल्या पानांमधलं, आपल्या झाडांमधलं जे आहे ते पूर्ण रस शोषून घेती आणि तो रस म्हणजे काय, तर आपल्या झाडामधलं हरितद्रव्य, ती हरितद्रव्य पूर्ण खाऊन टाकती. त्यामुळं आपल्या झाडाची पानं जी आहेत ती पिवळी पडायला लागतात आणि पानं पिवळी झाली की ह्याचा अर्थ फोटोसिंथेसिस जे आहे ते प्रॉपर होत नाही, म्हणजे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया जर प्रॉपर झाली नाही तर त्याच्यामुळे होतं काय की झाडामधलं हरितद्रव्य कमी बनतं, झाड जे आहे ते कमकुवत होतं आणि झाड कमकुवत झाल्यामुळे झाडावरती वेगवेगळ्या प्रकारची अजून कीड आणि रोग वाढायला लागतात आणि आपलं जे झाड आहे ज्याला एवढी यील्ड दिली पाहिजे होती तेवढी यील्ड तो देत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की थ्रिप्स जो आहे तो व्हायरसचं फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहक म्हणून काम करतं. मग व्हायरसला घेऊन येण्याचं काम पण कोण करतं, तर म्हणजे हा थ्रिप्स करतो. आता जर थ्रिप्स बघितलं तर थ्रिप्सची खाण्याची पद्धत वेगळी आहे. तर थ्रिप्सची खाण्याची पद्धत वेगळी असल्यामुळं थ्रिप्सला इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट म्हटलेलं आहे. आता इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट पेस्ट आहे ती, इन्सेक्ट आहे तो. त्याचं कारण म्हणजे की थ्रिप्सला एक सोंड आहे, ती सोंड तो काय करतो, आपल्या झाडाच्या पानामध्ये खुपसतो आणि त्यातून तो रस शोषतो. हे रस शोषक किडीचं काम आहे. पण थ्रिप्स काय करतो, त्याची जी सोंड आहे ती सोंड डायरेक्टली तो पहिल्यांदा आपल्या पानामध्ये किंवा आपल्या फळामध्ये नाही घुसवत, तर तो पहिल्यांदा काय करतो, तिथं खरवडतो, स्क्रॅचेस तयार करतो. मग तुम्ही बघितलं असेल बघा की वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या फळांवरती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळिंब, मिरची ह्या सगळ्या शेतकऱ्यांना माहीत असेल की त्यांच्या ज्यावरती खरवडा येतो आणि तो खरवडा आला की आपली मार्केटची जी व्हॅल्यू आहे आपल्या फुलांची, आपल्या फळांची, ती व्हॅल्यू आपली खूप कमी होऊन जाते. जिथं आपल्याला दहा रुपये मिळायचे असतात तिथं आपल्याला फक्त पाचच रुपयांवरती आपल्याला संतुष्ट व्हावं लागतं. तर त्याला जिम्मेदार कोण आहे? ते म्हणजे थ्रिप्स. मग थ्रिप्स काय करतो, पहिल्यांदा खरवडतो आणि मग त्यातून त्याचा रस शोषून घेतो. त्याच्यामुळे थ्रिप्सला इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट पेस्ट म्हणलेली आहे. आता आपल्या बागेमध्ये की थ्रिप्स आलाय ह्याची घंटा म्हणतो ना आपण, म्हणजे ई टी एल लेवल काय आहे, म्हणजे इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल काय असतो की आपल्या आता बागेमध्ये किंवा आपल्या शेतामध्ये कीड आली, आता आपण स्प्रे घेतला पाहिजे. हे आपण कधी म्हणतो की जेव्हा त्याचा काउंट म्हणजे किती प्रमाणामध्ये आपल्याकडं थ्रिप्स आलेला आहे ह्याच्यावरती डिपेंड करतं. जेव्हा आपल्याकडं आपल्या एका झाडामध्ये जेव्हा थ्रिप्स हा पाचपेक्षा जास्त दिसायला लागतो तेव्हा समजायचं की नाही, आता आपल्याला स्प्रे घेतलाच पाहिजे. पण मी तुम्हाला सांगेल की आल्यानंतर स्प्रे घेण्यापेक्षा प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करा, कारण की थ्रिप्स हा जो आहे अतिशय घातक आहे. कारण की थ्रिप्सची जी लाईफ सायकल आहे ती कमीत कमी तीस ते पंचेचाळीस दिवसांची ही लाईफ सायकल आहे. आता ह्या लाईफ सायकलमध्ये ती जी मादी आहे थ्रिप्सची, तर ती मादी स्वतः कमीत कमी तीस ते चाळीस दिवस जिवंत राहते आणि ती दिवसाला तीनशे ते चारशे अंडी घालते. म्हणजे विचार करा, आणि ही पण अंडी जी आहे ते आपल्या डोळ्यांना न दिसणारी. तुम्ही थ्रिप्सची अंडी कधी बघितली का हो बाहेर? नाही. जसं आपण वेगवेगळ्या प्रकारच्या किडी ज्या आहेत त्यांच्या अंडी आपल्याला दिसतात आपल्या पानांवरती, आपल्या झाडांवरती, पण थ्रिप्सची अंडी आपण कधीच बघत नाही. त्याचं कारण म्हणजे थ्रिप्स जो आहे तो अंडी जो आहे तो आपल्या पानांच्या टिश्यूच्या आतमध्ये टाकतो. पानांच्या टिश्यूच्या आतमध्ये अंडी गेल्यामुळं काय होतं, त्या अंडीला मारणं फार अवघड होऊन जातं. आता बघा, एवढे केमिकल मार्केटमध्ये आहेत, कुठल्याही केमिकलवरती आपण असं लिहिलं आहे का की थ्रिप्सचा अंडीनाशक हे औषध आहे तर तुम्ही हे वापरा? नाही. मी तरी अजून कुठं वाप वाचलेलं नाही आहे. जर कोणी वाचलं असेल तर मला सांगा, पण मी तरी अजून कुठल्याही प्रकारच्या केमिकलवरती असं बघितलं नाही आहे की ही थ्रिप्सची अंडी पण हा केमिकल किंवा हे औषध जे आहे ते मारते. नाही मारू शकत, कारण की ते टिश्यूच्या आतमध्ये तो अंडी घालतो. त्यामुळं थ्रिप्स अतिशय घातक आहे, त्याला कंट्रोल करणं फार अवघड होतं. कारण की काय होतं की त्याचं मूळच आपण मारत नाही आहे ना. आपण फक्त काय करतोय की तो जो ॲडल्ट आहे किंवा त्याची जे निम्फल अवस्था आहे ह्या सगळ्या अवस्थेमध्ये आपण त्याला मारू शकतो. पण अंडी जर एकदा घालून त्या मादीला परत मारलं तर काय झाली, तर तीनशे ते चारशे अंडी जिवंतच आहेत ना, मग ह्यांना कधी मारायचं, परत हे परत ह्यांची लाईफ सायकल सुरू होती. मग परत त्या अंड्यामधून आपली अळी बाहेर पडणार, परत त्याच्यामधून कोश, परत पतंग, मग हे पूर्ण लाईफ सायकल त्याची सुरू होती. त्याच्यामुळं पहिल्यांदा म्हणजे आपण म्हणतो ना, ना रहेगा बास ना रहेगी बासुरी, जर तुम्ही पहिल्यांदा अंडीच जर मारली ना तर पुढचं काहीच राहणार नाही आहे. मग आपल्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर आपण मादीच जर तिची कंट्रोल केली, जर तिची मादी जर आपण नाही पुढं अंडी घालू दिली तर ह्याच्यावरती आपल्याला काम करणं फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यासाठी तुम्ही पहिल्यांदा ट्रॅप लावा. लगेच पटकन स्प्रे घेण्यापेक्षा जर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फेरोमेनचे ट्रॅप वगैरे जर लावले तर त्या ट्रॅपनी पण तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. कामगंध सापळे पण तुम्ही वापरा. त्या कामगंध सापळेच म्हणजे फेरोमेनचे ट्रॅप, तर हे सगळे तुम्ही वापरा. त्याच्यामुळे ते निळे आणि हिरवे जे ट्रॅप मिळतात ते ट्रॅप तुम्ही एकरी लावा. एकरी कमीत कमी तीस ट्रॅप लावा. त्याच्यामुळे तुम्हाला पण जर समजा त्याची मादी वगैरे आली तर तिथं चिटकून राहिल्यामुळं आपल्याला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. तर थ्रिप्स जो आहे तो अतिशय घातक आहे, त्यामुळं थ्रिप्सला कंट्रोल करणं फार इम्पॉर्टंट आहे. कारण की जेव्हा थ्रिप्स येतो तेव्हा तो व्हायरसला घेऊन येतो आणि व्हायरस आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे आपली पानं अशी बोकडल्यासारखी होतात, आपली पानं अशी वाट्यासारखी कप होतात. आणि जो थ्रिप्स जो आहे ना, हा थ्रिप्स पूर्ण हा पानांच्या ज्या कडा असतात त्या कडांमध्ये तो लपून बसतो, त्यामुळे त्याला मारणं खूप अवघड होऊन जातं. त्याच्यामुळं थ्रिप्स आल्यानंतर स्प्रे घेत असताना कधीही असा आडवा स्प्रे घेऊ नका. स्प्रे घेताना असा उभा स्प्रे घ्या, जेणेकरून जेव्हा तुम्ही उभा स्प्रे घेताय प्रेशर असतं त्यावेळेस आपली पानं जी आहेत ती पानं पूर्ण उखलली जातात. आणि जर समजा मागची बाजू पण जी आहे, कारण की कीड जी आहे ती पूर्ण रसशोषक कीड पानाच्या मागच्या बाजूला लपून बसलेली असते, जर तुम्ही कधी बघितलं असेल तर. जेव्हा आपण प्रेशरनी स्प्रे घेतो त्यावेळेस ती पानं पण आपली उलटी होतात. त्याच्यामुळं काय होतं की मागचा जो एरिया आहे तो पण कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळं आपला रिझल्ट अजून खूप चांगले मिळतात. त्यामुळं थ्रिप्स आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या उपाययोजना पण आपण केल्या पाहिजेत. आता थ्रिप्सचं थ्रिप्ससाठी हे जे क्लायमेट आहे हे अतिशय पोषक टा क्लायमेट आहे, कारण ह्या क्लायमेटमध्ये थ्रिप्स फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना पण आपण केल्या पाहिजेत. मी अशी अपेक्षा करते की सगळ्यांना थ्रिप्स म्हणजे काय कळलं असेल, हा कसा घातक आहे, कसं आपल्या पिकाला तो नुकसान करतो, हे सगळं तुम्हाला कळलं असेल असं मी अपेक्षा करते. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.